मला वाटतं काय हे सगळं नाटक आहे. आज 5 वर्ष मिळून ते सगळं काय केले. आता त्यांच्या जावई, मुलगी आणि ते सगळे विषय तेच करत होते. आज अचानक आणि 2 वर्षापासून बाबा म्हणत होते की मी खासदार, माझी मुलगी आमदार, मी खासदार, माझी मुलगी आमदार. आपल्यालावर आपल्या चॅनलवरही बोलले, जरी आपण पाहणार मागच्या 2 वर्षामध्ये भाषणात बोलले, पेपरमध्ये बोलले, सगळीकडे बोलले. आता लोकसभा झाली की आता म्हणत आहे मीच आमदार. यांचा विषय आहे की त्यांना सत्तेचा आणि पैशाचा नशा झाला आहे. आज ह्यांना काही दिसत नाही दुसरं, आणि त्याच्यासाठी तू तिकडे जा, मी इकडे राहते, कोणी आला तर आम्ही दोघं घरीमध्ये राहते काहीतरी आपला सत्ता. तर हेच त्यांचा विषय आहे. आणि शेवट वेळेवर काय करतील, शेवट ते वडील आणि मुली आहे, शेवट काय करतील ते लोक कोणाला माहीत नाही, त्यांनाच माहीत आहे. तर यांच्यावर भरोसा कोणी करत नाही आज, म्हणजे या क्षेत्रामध्ये तर कोणी करत नाही दोघांना. आज 5 वर्ष काय केले नाही, 5 वर्ष फक्त एकच सुरजागड विषय घेऊन काम केले, स्वतःचं पोट भरले. पण लोक आता बेरोजगार आहे, त्यांच्या संधी काय बोलत नाही, देणं तर खूप लांबची गोष्ट आहे, पण काय बोलत नाही, काय करत नाही. तर आता लोक समजून गेले की हे दोघांचं काय चालू आहे आणि लोकांना बेवकूफ खूप बनवले आहे. आता माझा शेवटचा आहे, शेवटचा आहे निवडणूक बाबा म्हणत होते, 20 वर्षापासून म्हणत आहे माझा हे शेवटचा निवडणूक आहे, शेवटचा आहे. पण आता सध्या लोकच त्यांचा शेवटचा निवडणूक करतील.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.